पुढचा एक मुद्दा असा आहे, आता त्याला मुद्दे म्हणतो. आता तुम्हालाही लक्षात आलं असेल, 11व्या नंबरपर्यंत आल्यानंतर ह्या मागण्या नाही आहेत, हे मुद्दे आहेत, हे सामाजिक समस्या आहेत, या सामाजिक वेदना आहेत आणि समाजातल्या माणसांच्या, ह्या भारत मातेच्या लेकरांच्या ह्या भावना आहेत. तर 11 नंबरची जी मुद्दा आहे तो आत्महत्येस प्रवृत्तच करणारा आहे असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. आणि हे वावगं किंवा असंवैधानिक किंवा बेकायदेशीर असल्यास होणाऱ्या शिक्षेस मी जबाबदार राहीन असं मी सांगतो, कारण इथे न्यायाबद्दल किंवा न्यायव्यवस्थेबद्दल मी थोडा बोलतोय. 11 नंबरचा मुद्दा असा आहे की वर्षानुवर्षे रखडलेल्या न्यायालयात तारीख पे तारीख देत असलेल्या आजवरच्या सर्वच केसेसची यादी न्यायव्यवस्थेकडून जाहीर केली जावी. आज तुम्हाला सांगतो, थोडं इथे बोलावं लागेल मला, कारण मला एकच सांगायचं आहे, आमच्यासारखे पुढचा काही शब्द वापरत नाही, हट्टी आमच्यासारखे कोण आहेत, मीच नव्हे अनेक बाळा आहेत, अनेक चांगले व्यक्ती आहेत. मी चांगला की नाही वाईट हे मी सांगू नाही शकत, हे आपण सगळ्यांनी ठरवावं. मला इथे मुद्द्याचं एकच सांगायचं आहे की नागरिकांची सनद प्रत्येक ठिकाणी लावली आहे. पोलिसांनी काम किती दिवसात केलं पाहिजे, त्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी किती दिवसात काम केलं पाहिजे, सगळ्यांना सनद आहे. न्यायव्यवस्थेला सनद नको, न्यायव्यवस्थेला सनद नको. पंजोबांची केस नातू असेपर्यंत चालते, <laughs> काय चालायचं. नवरा बायकोच्या केसमध्ये अजून काय मला माहिती नाही, पण मी आज बोलू नये पण बोलू नाही टाकतो. एखाद्याला एकाबरोबर राहायला जमत नसेल तर तो 6 महिने नको, 6 दिवस पण नको तर वेटिंग पिरियड ठेवू. कोणाला सोयर वागायचं तर वागू देत, कोणाला स्वातंत्र्य म्हणजे काय ते त्यालाही ते उपभोगू देत. ते 6 महिन्याचं सुद्धा वेटिंग पिरियड नको असू देत, अशी मी सुद्धा एक हे करतो. कुठेतरी आत्महत्या कमी होती, कारण एखाद्याला करून जास्त वेटिंग पिरियड खूप घातकही असतो. माणसाचं आयुष्य आता 100 वर्ष राहिलं नाही, 50 म्हणजे 100 झाली आहे. न्यायव्यवस्थेला मी हात जोडून सांगतो, माझं काय चुकलं असेल तर छोटी मोठी शिक्षा देऊ नका, उरलेलं सगळं आयुष्य जेलमध्ये जाऊ देत. मला कोणी सांगितलं जेलमध्ये गेले तेच कदाचित चांगली माणसं होती. मी रेपिस्ट आणि खुनी माणसाबद्दल बोलत नाही. छोट्या छोट्या गुन्ह्यात अजूनही सडता येतो, त्यांना जामीन नाही मिळाले. जामीन का नाही मिळाले? त्यांचे कोण नातेवाईकच नाही आहेत. माझ्यासारख्याला मिळतो कारण मी ॲक्टिव्हिस्ट आहे. पैशावाल्याला मिळतो, सोर्स आहे. पण ज्याचा कोणी नाही आहे, ज्याच्या अकाउंटलाही कोण नाही, नातंही काही नाही आणि त्याचे सामाजिक अस्तित्व पण नाही, ते खितपत पडले. त्याच्यामुळे मी असं ठरवलं आहे, केव्हा तरी व्हिजिट द्यायची आहे मला जेलमध्ये, गुन्हेगार म्हणून नव्हे, परीक्षक म्हणून. थांबवतो इथे. पुन्हा एकदा थांबवायच्या अगोदर पुन्हा एकदा लाईन पुन्हा एकदा अशी सांगतोय काय आहे.
11 नंबरचा तो मुद्दा आहे की वर्षानुवर्ष रखडलेल्या न्यायालयात तारीख पे तारीख देत असलेल्या आजवरच्या सर्व केसेसची यादी न्यायव्यवस्थेकडून जाहीर केली जावी. आणि न्यायव्यवस्थेत जर बोलायचं असेल तर फक्त सिंधुदुर्गातील न्यायव्यवस्था बोलतो, कारण न्यायव्यवस्था म्हटलं तर देशातून एखाद्या राजकीय आमचे राज ठाकरे किंवा साहेब असे जे आंदोलनं करतात, कुठून कुठून केसेस पडतात. मी तेवढा मोठा नाही आहे आणि मी फक्त एकदम छोटा. सिंधुदुर्गात काही टाकलं तर बाबा सिंधुदुर्गाच्याच कारागृहात, बाकीच्या हवेत मला बघितलं, मी खूप फिरून बघितलं, नाही मला मानवत. 3 दिवसासाठी आम्ही जातो पण सिंधुदुर्गातली खारी हवाच आम्हाला हवीशी वाटते. माझी एकच विनंती आहे, फक्त सिंधुदुर्गाबद्दल मी बोलतोय, म्हणजे काही गुन्हे दाखलच करायचे झाले तर फक्त सिंधुदुर्गाचे न्यायव्यवस्थेने माझ्यावर दाखल करावेत, देशातल्या न्यायव्यवस्थेबद्दल नाही हा मी बोललो. सत्यमेव जयते.